भगवंत नेहमीच पाहत असतो आपली प्रार्थना, आपला संघर्ष, आपल्या वेदना, आपला संयम आणि आपण केलेले कर्मसुद्धा.
स्वामी समर्था माझी आई.
अहंकार हा प्रत्येक माणसाला असतो. अहंकार हा प्रत्येक माणसाला असतो, पण आपली चूक तोच मान्य करतो ज्याला माणसं गमवायची नसतात. नात्यांची शिलाई जर भावनांनी झाली असेल तर तुटणे अवघड आहे, पण जर स्वार्थाने झाली असेल तर टिकणे अवघड आहे.
कधी कुठे कशी निनावी अनोळखी मनी जुळा.
न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेताच येत नाही. नाती ही झाडांच्या पानांसारखी असतात. एकदा तुटली की त्याची हिरवळ कायमचीच निघून जाते.
ਇੱਕ ਮੇਰਾ ਯਾਰਾ, ਇੱਕ ਉਹਦੀ ਯਾਰੀ।
लोक बोलतात बाईच्या डोक्यावर पदर असावा, पण मला असं वाटतं की आपल्याच डोळ्यात आदर असावा.